नमस्कार, मी सोनाली तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या स्वयंपाकघरात. आज आपण बनवणार आहोत खान्देशातील होळीसाठीचा पारंपरिक असा नैवेद्य. इकडे मी तीन वाटे गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये थोडं मीठ घालते, तेल घालून घेते व या पिठाचे आपण घट्टसर अशी कणिक मळून घेऊ. आई बनवते इथे. इथे आपली कणिक मळून झाली. आता कणिकचे थोडे थोडे गोळे घेऊन आपण अशा प्रकारे लाडे बनवून घेणार आहोत व त्यांना उन्हात वाळवून घेणार आहोत. असे आपले सगळे लाडे बनवून झालेले आहेत. त्यांना आपण दोन दिवस उन्हात सुकून घेणार आहोत. दोन दिवसांनी त्यांना असं तोडून घेतलं आहे. अर्ध्याच लाडे मी इथे बनवणार आहे. एक कढई घेतली, कढईमध्ये थोडं तूप घातलं आहे व त्या तुपात आपण हे लाडे लालसर असे भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम इथे कमी ठेवायची आहे. इथे आपले लाडे आता लालसर असे भाजून झाले, त्यांना आपण काढून घेऊ. इकडे मी मोठ्या कुकरमध्ये एक दीड तांब्या पाणी घेतलं आहे. ते पाणी आपण झाकण ठेवून उकळून घेऊ. पाणी उकडले, आता आपण त्या उकडलेल्या पाण्यात ला ते भाजून घेतलेले लाडे घालून घेणार आहोत. थोडं तेल घालते व कुकरचं झाकण लावून आपल्याला आठ ते दहा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. शिट्ट्या झाल्यावर मी कुकर गार होण्यासाठी बाजूला ठेवला होता. इथे आपले लाडे व्यवस्थित शिजलेत. आता आपण त्यांना मॅशरने थोडे मॅश करून घेऊ.
मॅश करून झाल्यावर मी आता गॅसची फ्लेम ऑन केली आहे व लो टू मीडियम ठेवली आहे. त्यामध्ये मी ते एक अर्धा किलो गूळ कट करून घेतला आहे, तो घातला आहे. गूळ घातल्यानंतर दहा मिनिटांनी मी ते काही ड्रायफ्रूट्स कट करून घेतले आहे. काजू, बदाम व एक वाटी खोबऱ्याची बारीक कट करून घेतली. आता आपण ते त्यामध्ये घालून घेऊ व एक पंधरा मिनटं परत आपण लाडे व्यवस्थित शिजवून घेऊ. लाडे शिजल्यावर तयार आहेत खाण्यासाठी. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका व शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.